आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
येण्यापेक्षा ज्यांनी बोटाला धरून चालवलं त्याच्या सोबत राहणं महत्वाचं आहे. काही लोक आवर्जून सांगत होते, लाव खासदाराला फोन, येतोय का बघ कार्यक्रमाला. विचार करा, व्यापारी आला दारात. जर व्यापारी आला आणि आपल्या बापाला म्हटला का तुझ्या घरातली बाकी माणसं सगळी माझ्याकडे आली, तर आता तुझ्या डोईचा फेटा माझ्या पायावर ठेवा, तर बापाच्या डोईचा फेटा व्यापाऱ्याच्या पायावर ठेवू द्याल का? हा प्रश्न घेऊन तुम्हाला या पुढच्या काळात जायचं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नुसतं नाव घेऊन चालणार नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल्ली समोर गुडघे टेकले नाहीत, हा इतिहास आपल्या मनात ठेवणं गरजेचं आहे. नेता नको, नेता पाहिजे. अरे अभिमान वाटतो स्वतः अभिनेता असल्याचा, उग या पक्षातून त्या पक्षात जात बसत, म्हणजे चित्रपटामध्ये झाडाच्या माग गाणं म्हणत फिरण्याचा अभिनय केलेला नाही, जो तुम्हाला वैयक्तिक आयुष्यामध्ये तिकीट मिळवण्यासाठी या गटात जाऊ का त्या गटात जाऊ ह्याची वेळ माझ्यावर आली नाही. अभिनय केला तर तो माझ्या धाकल्या धन्यांचा केला, छत्रपती संभाजी महाराजांचा केला. आणि आता भाजप म्हणत असेल आम्हाला पंचेचाळीस पाठवायचे, तर हा प्रश्न तुमच्या समोर आहे. दिल्लीतून गुबू गुबू वाजलं का माना डोलवणारे नंदीबैल पाठवायचे का आपल्या हक्कांसाठी गरजणारे वाघ पाठवायचे, हे तुम्ही ठरवायचे.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.